ते आमच्या शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते.
पंधरा दिवसाची, वीस दिवसाची तारीख देऊन देऊन दोन वर्ष लावले. त्यांनी काय मुलांच्या शिक्षणासाठी पैसे दिलेच नाही. तर त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीने बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली.
आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला, आज कुणी नाही आम्हाला बघणार.
बीडच्या गेवराई तालुक्यात एका शेतकऱ्याने बँकेसमोर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गेवराईतल्या खळेगावच्या शेतकऱ्याने कष्टाचे नऊ लाख रुपये गेवराईतल्या छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठेवले होते. त्या ठेवी परत मिळाव्यात यासाठी अनेकदा त्यांनी बँकेत चकरा मारल्या. मंगळवारी म्हणजे सतरा जून रोजी दोघे नवरा बायको दिवसभर बँकेच्या कार्यालयाबाहेर बसले होते, पण त्यांच्याच पैशातला एक रुपयाही त्यांना मिळाला नाही. रात्री पत्नी मल्टीस्टेटमध्येच झोपली, तर पतीने बुधवारी पहाटे मल्टीस्टेटच्या समोरच गळफास घेत आत्महत्या केली. सुरेश आत्माराम जाधव वय शेहेचाळीस या शेतकऱ्याने दोन हजार वीस साली छत्रपती मल्टीस्टेटमध्ये अकरा लाख पन्नास हजार रुपये ठेवले होते. मुलांच्या शिक्षणासाठी ही रक्कम काढण्यासाठी सुरेश जाधव हे गेल्या दोन वर्षांपासून मल्टीस्टेटमध्ये चकरा मारत होते. मात्र छत्रपती मल्टीस्टेटचा चेअरमन संतोष उर्फ नाना बसंता भंडारी वारंवार पैसे मागूनही देत नसल्याने सुरेश जाधव यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची फिर्याद त्यांची पत्नी कविता यांनी पोलिसात दिली आहे. पैशांसाठी सुरेश जाधव, पत्नी कविता, मुलगी साक्षी व मुलगा शुभम हे दिवसभर मल्टीस्टेटमध्येच बसून होते. रात्री कविता या तिथेच झोपल्या, तर सुरेश जाधव हे मुलांसोबत घरी गेले. सुरेश जाधव हे पहाटे तीन वाजेच्या सुमारास परत आले आणि त्यांनी मल्टीस्टेट समोरील छताला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. याआधी जवळपास सहा महिन्यांपूर्वीही पैशांसाठी सुरेश जाधव यांनी विषारी औषध घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी चेअरमन संतोष भंडारी यांनी त्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये दिले. उर्वरित दोन लाख रुपये दोन महिन्यात देतो असं ते म्हणाले होते. मात्र स्वतःच्याच पैशांसाठी आता त्यांना जीव गमवावा लागलाय. Mumbai Tak, bureau report, Beed.